तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला अशी आयडिया सांगणार आहे कपाशीच्या बाऱ्यात का जेणेकरून तुमची बी कपाशीची जे माल राहतो ना आपला तो 100% शिल्लक होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर कधी व्हिडिओ असा अधोरा अधोरा पाहिला ना मग त्याच्यामध्ये कळत नाही कोणती फाटी सांगितली आणि कोणती नाही. तर आता आपल्याला तर माहिती आहे कपाशी जे प्रत्येकजण लावतं तर त्याच्यामध्ये बी फरक राहत असतो. तर त्याच्यामध्ये काय होतं, काही फांद्या कशा राहत्या आणि काही कशा राहत्या, तर त्याच्यानं आपल्याला असं वाटतं ना या फांदीला एवढा माल आहे आणि या बाकीच्या फांद्याला कसं काय माल नाही बा, त्याच्यामध्ये आपल्याला एवढं उमजत नाही. आणि ज्यावेळेस ते झाड एकदम मोठं होऊन जातं तर त्यावेळेस आपण कापूस असतोच, त्यावेळेसच कळतं ते का असं बी कळतं आपल्याला. जर कधी आपण वावरात फिरत असलो ना तर आपण कधी त्याच्याकडे लक्ष केलं तर मग आपल्याला कळतं त्याच्यामध्ये का या झाडाला एवढा माल आता प्रत्येक फाटीला लागेलच राहतो, पण मग काही अशा 2-3 फाट्या राहत्या का त्याला माल लागतच नाही म्हणून सनी. तर त्या फाट्याच्या बाऱ्यात मी तुम्हाला आता सांगणार आहे, पुरा व्हिडिओ तुम्ही पहा. तर ते फाट्या दाखवते मी कोणत्या कोणत्या आहे, तर मग तुमच्या लक्षात येईल कोणत्या कोणत्या फाट्या आहे म्हणून सनी. तर आता थोडं वारं सुटेले तर त्याच्यानं आवाज बी थोडा खरखर असेल त्याच्यामध्ये. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे आता कपाशी पहा केवढाली झाली आमची, तर आता 1.5 महिन्याची झाली ती. तर आम्ही थोडं काय केलं तर लवकर लावली होती ना, त्याच्यानं अशी मोठी मोठी दिसू राहिली. तर आता काही लहान आहे काही मोठी आहे. तर मग नंतर तुटा लावलं, थोडं तुटा पडल्या त्याच्यामध्ये. तर आता तुटा लावेल तर तुटा लहान लहान आहे. जी पहिली कपाशी लावेली आपली ती थोडी मोठाली आहे. तर आता इथं काही काही झाडायला लगी फुलं बी येऊ राहिले आमच्या तिकडे, झाडायला येऊ राहिले काय ना, थोडे लहान मोठे झाडं व्हायले. तर आता कपाशी म्हणल्यावर थोडे लहान मोठे झाडं होते तुटा पडल्यामुळं. तर चला मी तुम्हाला दाखवते आता कोणती फाटी म्हणून ती कोणत्या फाटीला माल येतो तर कोणत्या फाट्याला माल येत नाही. तर आता कसं राहतं माणसाला वाटतंच ना आता कापूस लावेल म्हणल्यावर शिल्लक व्हायलाच पाहिजे अशा आशा राहती. पण मग काय होतं काही फाट्यामुळं काय होतं तो माल काय होता जो मेन माल राहतो ना आपला लागेल राहतो माल, तर तो माल काय होतो गळून जातो. त्या फाट्या दाटत्यानं मग मोठं झाड झालं की फाट्या दाटायला लागत्या आणि फाट्या दाटायला लागल्या की काय होतं तो जो बाकीचा माल राहतो नंतर कपाशी मोठी झाल्यावर तर तो माल पुरा गळून जातो, बाकीचा माल गळतो. आणि जो बाकीचा माल राहतो तर मग त्याच्यामध्ये काही फुल जास्त गळतं त्याच्यामध्ये, त्यावेळेस फूल लागतं आणि कपाशीला तर ते फूल जास्त गळायला सुरुवात होती. आणि फूल गळायला सुरुवात झाली म्हणल्यावर मग काय होतं लय मोठा फटका बसतो आपल्याला. तर कसा 4-5 क्विंटल तर कसा बी जातच त्याच्यामध्ये. आता एका झाडाखाली जर कधी 20, 25, 30 कधी कधी तर 50 बी पुढे खाली गळून जाते, तर लय मोठा फटका बसतो त्याच्यामध्ये. पण मग काय होतं ते फाट्या राहत्या ते बिना कामाच्या फाट्या राहत्या आणि त्याच्यामध्ये काय होतं माल लागत नाही मग. आणि त्या दुसऱ्या फाट्याला माल राहतो आपला तर तो त्या फाट्याचा मग ते घासत्यानं फाट्या एकूण आला तर मग काय होतं तो माल गळून जातो. तर मी तुम्हाला दाखवते आता ती कोणती फाटी आहे आणि कोणती फाटी नाही म्हणून.
तर हे पहा, आता हे कपाशीचं झाड आहे, तुम्हाला दिसतच असं. तर याच्यामध्ये बी आता हे पहा, आता ही जे या खाल्ल्या फाट्या राहत्या आपल्या, हे या फाट्या ह्या आपल्या मालाच्या आता या फाट्या तर ह्या आपल्या मेन मालाच्या फाट्या राहत असत्या आणि हे इकडं ज्या राहत्या तर ह्या बी मालाच्या राहत असत्या. पण ज्यावेळेस त्या सुरुवातीच्या फाट्या राहत्या ना त्या मालाच्या राहत नाही, कारण की त्यानं काय होतं, जी फाटी राहते ना, आता ही फाटी पहा तुम्हाला दाखवते मी, ह्या पहा ही फाटी आता याची, तर हे पहा ही फाटी, तर आपल्याला असं वाटतं ना का, तर हे पहा हे पुरं झाड आहे. तर आता झाडाला पहा तुम्ही झाड केवढं व्हायले, तर आता आम्हाला बी कापून टाकणार त्या फाट्या, तर तो तुम्हाला दावून लावलं मी व्हिडिओमध्ये. तर आता हे मालाच्या फाट्या आहे पुऱ्या इकडल्या, तर ह्या पुऱ्या मालाच्या राहत असत्या. पण ज्यावेळेस हे मधून असं ह्या येत्या ना, हे पहा, तर ह्या पहा या फाट्या, तर यानं काय होतं, झाड दाटतं असं जवळजवळ फाट्या फुटत्या त्याच्यामध्ये. आणि आता हे पहा ही फाटी ना, ही जी खाल्ली फाटी राहते ना मेन, तर हिला माल राहतच नाही. जरी आता एखादी तुम्हाला वाटत असेल याला तर एखादी असं पुडी दिसती, पण त्याला काय होतं, ती पुडी नंतर गळून जाते, ते राहत नाही माल. आणि ही जी फाटी आहे ही फाटी ना डायरेक्ट याला खेटती, शेंड्याला खेटती ती. आपण तुम्ही तर दरवर्षी कपाशी लावली तर अनुभव पाहत असेल त्याच्यामध्ये. जर ही फाटी ना ती ही फाटी डायरेक्ट इथे येते आणि मग काय होती, ही बाजूच्या फाट्या राहत्या आपल्या, या कपाशीच्या बाजूच्या फाट्या राहत्या ना, तर मग हे काय होतं असं दाटत्या त्या. हे पहा एक तिकून येते आणि एक पहा हे पहा ही, तर एक ही फाटी आहे. तर ह्या फाटीला पहा अजिबात माल नाही, तुम्हाला दिसत असेल त्याच्यामध्ये. तर या फाटीला अजिबात माल राहत नाही आणि एक फाटी इकून सनी ह्या पहा आता या भरपूर फाट्या होत्या, अशा दोन दोन तीन तीन फाट्या होत्या त्या, एका याला दोन तीन फाट्या होत्या. तर मग त्यानं काय होतं, झाड दाटून जातं आणि जे आपला जे मेन मालाच्या फाट्या आहे ना तर त्याला दाटत्या त्या. आणि दाटल्याच्या नंतर काय होतं, आपल्या या पुड्या पात्या राहत्या या मेन. हे पहा आता ह्यो आपला बुडाचा माल म्हणलं तर ह्यो जास्त सांगाळतो असतो आणि मग शेंड्याला तर एवढा माल राहत नाही, पण मग ज्या या फाट्या आहे ना या फाट्या वाढत्या आपल्या, तर याला जास्त माल लागत असतो. कपाशी ज्यावेळेस माल धरती. तर आता या दोन फाट्या या काहीच कामाच्या नाही आहे. जर कधी या फाट्या आपण जर कतरून काढल्या अशा, हे पहा तुम्हाला कट करून दाखवते मी. तर ह्या पहा या अशा जर फाट्या आपण कट कधी केल्या त्याच्यामध्ये, तर जेणेकरून काय होतं, जे ही फाटी ना ही इटी लागत नाही आणि मग आपला माल जो राहतो ना तर तो काय होतं, पुरा माल चांगला येतो मग त्याच्यामध्ये आणि हे होत नाही, दाटत नाही झाड, झाड बी दाटलं नाही तर मग काय होतं नंतर का आपला जो पुरा माल आहे ना तो येतो आणि आपल्या झाडाची अजिबात गळ होत नाही. तर थोडीफार जर कधी 50% होत असली तर त्याच्यामधून थोडंफार असं गळतो, 100% जर गळ असली ना झाडाला तर समजा आता ज्यावेळेस जास्त फूल लागलं आणि मग ते गळाला कधी लागलं आणि जास्त समजा, तर काय होतं, हे फाट्या जर दाटल्यानं तर जास्त गळून जातं, पुरा माल गळतो, मग जास्त गळायला सुरुवात होती मालाची. तर जर कधी अशा फाट्या नसल्या त्याच्यात आपण कधी काढून टाकलं तर आता अजून थोडी कपाशी लहान आहे, तर श्रावण महिन्यामध्ये काढू आम्ही या फाट्या. तर तुम्हाला व्हिडिओ दाखवीन मी कोणत्या कोणत्या काढणं लावले तसं. तर जर कधी आता समजा आता काढला कधी व्हिडिओ तर मग जर कधी पुढे गेला व्हिडिओ तर मग प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा होत असतो त्याच्यामध्ये. तर आता आपण शेतकरी तर शेतकऱ्याच्या बाऱ्यात चांगलं सांगलंच पाहिजे मग म्हणणे. तर जर कधी आपण ही फाटी कधी काढून टाकली ना तर मग हे बाकीचा माल आहे ना, ह्यो आपला माल पुरा येतो मग. तर थोडाफार गळाला तर गळतो मग. आता माल तर आता धुई येते, हे होतं त्याच्यामध्ये, तर शेतकऱ्याचं भरपूर नुकसान होतं त्याच्यामध्ये. पण जर कधी ही फाटी काढल्या ना, आता दोन दोन तीन तीन फाट्या राहत्या तर इटी लागते शेंड्याला. जर कधी या फाट्या काढून टाकल्या तुम्ही तर तुमचं नुकसान कमी होईल त्याच्यामधून. आणि आपला माल जो राहतो कपाशीचा तर 4-5 क्विंटल कवत नाही त्याच्यामध्ये वाढ होईनच. तर त्याच्याकरता हा व्हिडिओ काढला होता मी.